सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आपण पाहतोय जागोजागी रस्त्यावर रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आलेल्या आहेत. हजारो भाविक स्त्री पुरुष हे चालत मार्गक्रमण करत आहेत. आपण पाहतोय आपल्यासोबत इथले असलेले मुख्य ट्रस्टी डॉक्टर उदय वैद्य आहेत. वैद्य साहेब, नेमकं काय सांगाल?
ह्या परिसरामध्ये हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा अडुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव असतो. तेरा, चौदा आणि आज पंधरा रोजी शहर पालखी प्रदक्षिणा करून या सोहळ्याची जी समाप्ती असते ती रात्री मंदिरामध्ये होत असते. यामध्ये सोलापूर व परिसरातील हजारो भाविक या परिक्रमेमध्ये, या महाराजांच्या रथमिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. महाराजांनी इथल्या परिसरातील हजारो नागरिकांना अनुग्रहित करून त्यांचा उद्धार केलेला आहे. असे परम सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराज यांचा आज पुण्यतिथी महोत्सवाचा महत्वाचा दिवस म्हणजे रथमिरवणूक व पालखी मिरवणूक होणार आहे व या पालखी मिरवणुकीने याची समाप्ती होणार आहे.
आपण पाहतोय भर या उन्हामध्ये सुद्धा हजारो सद्गुरूंचे भक्त भाविक हे दोरखंडाच्या माध्यमातून रथ आपण पाहतोय इथं दोरखंडाच्या माध्यमातून रथ ओढला जातोय.
हो हा, आपण मागे पाहतात की भाविक भक्त जे आहे ते महाराजांचा रथ जो आहे तो दोरखंडाने ओढतात. हा, तर बाकीच्या ठिकाणी जी प्रथा आहे त्याच्यापेक्षा इथली प्रथा थोडी वेगळी आहे. इथले हा जो महाराजांचा मुख्य रथ आहे तो दोरखंडाने भाविक ओढत असतात. ते.
आपण इथली लाईव्ह दृश्य बघतोय एम एच न्यूजच्या माध्यमातून. या सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जागोजागीचे परराज्यातील सुद्धा भाविक दर्शनासाठी येत असतात. आज सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांची अडुसष्टावी पुण्यतिथी सोहळा आहे, त्यानिमित्ताने हे रथ मिरवणूक केली जात आहे. मी Mahesh Hanme, M H तेरा न्यूज, सोलापूर.